मम्मी,
काय गं बाई?
आज काय भाजी बनवणार आहे?
आज भाजी बनवणार आहे, कधी कुणी बनवली नसेल अशी भाजी बनवणार आहे आज. इकडे दाखवते, चल. हे काय आहे बघितलं का? हे कारल्याचा येल. कारले बघा कसे आलेत मस्त. हे बघा मस्त मस्त मोठाले कारले आले त्या काही.
हम्म.
आणि आज मी एका कारल्याचा एक असा कवळा कवळा पाला घेणार आहे. कारल्याच्या कवळ्या कवळ्या पाल्याची मी भाजी बनवणार आहे आज. हे असा कवळा कवळा पाला घ्यायचा या. इथं ये, इथं जास्त इकडं चिखल आहे का इथं. काल पाऊस पडला नाही इथं तर लई ओलं झालंय. आम्हाला दोन दिवस झालं पाऊस आहे. तिकडं पण लय कारलेत नाही ते बघ ना तिथं.
हे बघा मस्त.
लय भारी कारले आले. आमच्या गाईला चारा आणायचो ना आम्ही, तर त्याच्यामध्ये उगलेत हे.
याला काय झालं काय माहिती. झाली का भाजी घेऊन मम्मी?
ती काय एवढी घेतली. आता कारले पण तुडी ते. तिकडे एक येल होता ना, तिकडले आणली काल काही.
हम्म.
बाई, याच्यात बेंडक्यात काय की बाबा,
चिखल झाला इथं.
बेंडके आहेत त्याच्यात मोठे.
हम्म.
आता हे कारले आज भाजी बनली तर बनीन, नाही तर मग उद्या बनीन याची भाजी. पण हे येलाला ठेवले का असेच तर मग हे अजून मोठाले होतील, मग निबर होतील. तोडून घेते सगळे आता. हे किडकं झालंय बघ, हे किडकं निघलंय. हे बघा एवढे कारले आणले तोडून. तर हे परत एक दोन दिवस ठेवले असते का मग अजून मोठाले निबर झाले असते. आणि आज कारल्याची भाजी नाही बनवणार आहे मी, आज शेपूची भाजी बनवणार आहे. शेपूची भाजी आणि या कारल्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहे थोडी.
हे बघा असा कवळा कवळा पाला आणलाय मी काढून, एवढे कारले निघलेत. आता ही कापून घ्यायची आपली पालकच्या भाजीसारखी, अशी कापून घ्यायची बारीक. याची भाजी पण चांगली लागते बरं का. आपले मेथीची भाजी कशी लागती तशी लागती याची भाजी. तुम्ही करून बघा एकदा नक्की. फोडणीला कांदा चिरीते थोडा. पाऊस पडत आहे वरून आणि गरम होत आहे मरणाचं, घामाच्या धारा लागला. आता मिरच्या वाटून घेते. मिरच्या लसूण असे थोडे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि आपण जशी मेथीची भाजी बनवतात का तशीच बनायची. सेम मेथीच्या भाजी वणीच लागती, थोडीशी कडवट तिखट मस्त होईल. तिखट होऊन. आता असे थोडे शेंगदाणे टाकून घ्यायचे. लसूण कुठे, थोडा लसूण टाकून घ्यायचा आणि फोडणीला सुलीते थोडा. आता का भाजी धुवून काढायची चांगली. गॅस चालू करते आता. कारले लय मस्त आहेत, मला लय आवडतात कारले, मस्त भाजी बनवते. चपात्या लावायला तेल घातलेले तेच टाकते. तेल गरम झाले, लसूण टाकून घेते आणि शेंगदाणे शेंगदाणे हिरवी मिरची लसूण असा थोडा आबडधोबड वाटून घ्यायचा. शेपूच्या भाजीला न ह्या पाल्याच्या भाजीला मी दोन्ही एकत्रच वाटून आणले. थोडा कांदा टाकून घेते आता. टमाटर टाक कापून घेते जरा.
कारल्याचा आहे ना मग कवळा कवळा पाला घ्यायचा, निबर पाला नाही घ्यायचा. निबर पाला जास्त कडू लागल मग. कांदा टमाटर लाल झालाय, भाजी धुवून टाकते आता त्या. तुमच्याकडे असा कारल्याचा येला असला का मग तुम्ही बनवून बघा, भाजी मस्त लागते बघा. थोडी मुगाची डाळ टाकून घ्यायची अशी, मीठ टाकून घ्यायचं आपलं थोडं. हे आता शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा थोडा. आता ही भाजी बनली, आता हिला साईडला ठेवून देते. आणि इथं मला शेपूची भाजी बनायची आता. झाली आता भाजी बनवून. टमाटर टाकले, कांदा टाकलाय, मुगाची डाळ टाकली, आता हे शेंगदाण्याचा कूट टाकी ते. भाजी शिजली का लगेच जेवण करून घ्यायचे ते.
खरं?
मला शेपूची भाजी आहे का?
हे घ्या ना कारल्याची.
ज्यांना कळशी आणि कढईमधला फरक कळत नाही त्यांनाही माहिती आहे, जेमिनी
आपण ते
अबा टीव्हीचा आवाज.
आहे भारताचं नंबर वन क्वालिटी ऑइल, जे रोजच्या जेवणाला बनवतं हेल्दी.
रस वाटायला एक दोन तीन बारा आता ते काकड खावकडच वाटायला.
Don't compromise, वापरा फक्त जेमिनी सनफ्लॉवर ऑइल.
अव तुम्हाला शुगर वाढते माझ्या कडू खाणं गरजेचं आहे.
काय केलं खाई ना मग.
कढी न्यायला खायची त्या तिकडे.
थोडीशी किती टाकते, अर्धी घ्या ते अर्धी.
आता आज देखील भोगला दोन भाकर करून ठेवला.
हे खाल्लं होतं का तुम्ही रात्री?
मी खाल्लं होतं तुम्ही खाल्लं.
तुला देऊ का? बघा ना बा खाऊ.
नको मला. पण ते लांब आहे का ते ठोकलं का वर ठोकायचं थोडंसं एक फूट वर बरोबर बसत.
मग हे बी वर ठोकावं लागेल, दोन्ही सोबत आहेत ना रे.
अच्छा हे ना बरोबर थोडं करास करावं लागेल मला.
बघा कशी मस्त कारल्याची भाजी झाली.
अं, मला ती शेती
हा, छान आहे हा.
मी तर खाणारच आहे, मला आवडते म्हणून मी बनवली. तुला देऊ का? हे सगळं तुला देऊ.
ते चार जण एक वाटून खाऊन घेतले.
पाठ द्या मला.
याने खाल्ली कधी झाली चपाती? बाबा धन्य आहे तुझं. जर काठोटीतच भाकरी केली बस जगायची. हे परातीतल्या चांगल्याच नाही वाढत. नुसतं गळण भाऊ तुझ्याचा.
केस का
तिसरी आपण काठ आणली हजार रुपये.
कशाला
भाकरीचे बघ.
मला नाही बाय दिसत.
हा.
मी तिच्या भाजीवानी लागत पुरी खाऊ.
खाऊ का? मी कारला खाते छान.
काल तर दिवसभर पाऊस होता, दिवसभर.
हा.
परवा दिवशी मुंबईला पडत होता, काल आपल्याकडे होता.
त्या तिथे मी आता जेवणाला गेलो ना, चिंचोला पहिले झोपडं नाही साईड भाज्यावर पुरं पडलं त्याचं.
पण हवा पाऊस सोबत.
आणि ते नवीन घर बांधलं बघ, त्याचे पत्रे उडून पडले. आपलं सार गेले ते तसे.
आपलं या जायचं रस्त्यावर बघा ते गवत इकडलं गवत इकडं असं पडलं.
लांब बांबू घ्यायचा आणि अशी करायचं पलीकडे दाबायचं. लादी लावून घेतली का पैसे उरले का जाळी लावून गेट बीट लावून घेतली का आहे का नाही असं उशीर एवढं गेट लोकांचं भरोसा नाही.
इथून आपल्या चक्कूच्या झाडापर्यंत
आणि तुझ्या गाडीपासून बिअरची बाटली पहिले पडली होती ग, पाहिली होती बिअरची बाटली पडली
बाबा
मी आणतो पडली होती गाडी.
ते रिक्षामध्ये कुणी बी हे टाकून दिलं.
काय झालं?
गाडी पडली
रात्री कारोला उभा होता तिथं, तो पित होता. त्याला हॉर्न मारून साईडला बी करायला लावली गाडी.
तुला गेट लावलं का
ती फक्त माझी गाडी जाऊन पुढे घेतली. त्याला म्हणलं इथं थांबून नको, गाडी पुढे घे.
आपलं जा
हा
गेला
थांबला. मग मी बी काय बोललो नाही, निघून आलो.
पहिले गाडीचं ना कुठं काढून घ्यायचं नंबरचं
त्या बदलापूरच्या केसमध्ये त्याला एन्काउंटरमध्ये मारलं, पण कोणच बोलत नाही. म्हणजे त्यांनी केला असं सगळे हेच बोलते की नाही त्याचे घरवाले.
गेट लावून गेलं बलक लावायचं मोठं.
मी ते फोकस बघतोय, फोकस बघतोय तिथं लावायला.
ते लग्नाचे नसते होय, त्या दिवशी आपल्या दुकानात नव्हते ठेवले तसले फोकस पाहिजे, तसं जास्त उजाड बसतो.
ते जास्त उजेड येईल,
हा इथं जरी लावला का तर रोडपर्यंत उजाड जाईल.
रोडपर्यंत जाईल.
तिथे आपल्या गाड्यापासून फोकस लावणं गरजेचं आहे. झाडाला एखादं बांधू लांब तीन नंबरला गेलो ना
इलेक्ट्रिक दुकानामध्ये सोलर आहे का मला
फोकस सोडलं सोडलं
ते झाडाला बांधून ते ऑटोमॅटिक छत्री असते त्याला, ऊन आणि चार्जिंग होतो. संध्याकाळी बटन दाबायचं, ऑटोमॅटिक छत्री.
पाऊस पडत होता तिकडं, कुठं जायचं रायगडला.
जे भेटली
तुम्हाला याला काय घ्यायचं तिथं त्याच्यात
बघलं
थोडं केल्यावर लय खाऊ वाटत.
थोडंच करायचं, जास्त नाही करायचं. थोडंच चांगलं होतं. लय मोठं केलं का मग चांगलं लागलं.
काल मंगळवार सोडायला उपवास सोडायला मला भा कढी करायची होती. एक भा भज्याचा गाणा काढला आणि गॅसच बंद झाला. मग मी त्या गरम तेलातून मिरची फोडणी दिली आणि तशीच कच्ची कढी खाल्ली मी.
<laughs> पण छान झाली सीताकडे.
मी नंतर शिजली मी सगळ्यांनी गॅस आणल्यावर.
सगळ्या सांगितलं.
भाजी तुम्ही पात्रीची भाजी खाल्ली का कधी?
जायला टाकू नका.
पात्रीची भाजी <laughs> हा पात्रीची पात्रीची गावाकडे भेटत मग आज दिले मस्त झालं.
पातीची भाजी ना, पातीची भाजी खाल्ली मी, फांदीची भाजी खाल्ली
मग कांद्याची पात मला नाही बाई माहित. पात्री म्हणते मी, पात्री ते गवतच असतंय पण ती खातात भाजी.
नाही खाल्ली तुला फांदीची भाजी माहिती आहे? तिची खाल्ली म्हणलं. आणि याची काय म्हणते तू चारली ती एक खाल्ली.
कुरडूची
थोडी नाही खाल्ली.
कुरडूची भाजी बी अशीच लागली. रानभाज्या
पप्पा तू मोरलीचं चिकन, ससं चिकन ते विचार. त्यांनी हरी भाजी तुला नाही चालत.
परत लाजाळूची भाजी ती पण खाल्ली. हा पाऊस पडला का मग नवीन उगत ना ते गवत.
ते ना बोटाला तुला असते एकदम चिचेच्या पानासारखं.
हा त्याची भाजी चांगली होती.